गुड मॉर्निंग मित्रांनो, Ravi Karandeekar म्हातोबाच्या टेकडीवर फिरून आलेलो आहे आणि आज मला ही नवीन जागा सापडली. अरे, इथे इंटरनेट स्पीड इतका फास्ट आहे, इतका फास्ट आहे ना की काय विचारू नका. आणि ही बसायला हा जो दगड आहे ना, हा दगड पण खूप छान आहे. सगळ्या माझ्या ज्या रिक्वायरमेंट आहेत की पूर्वेकडे तोंड आहे, माझ्या चेहऱ्यावर प्रकाश चांगला येतोय, सावली आहे, त्यामुळे असा मोबाईल गरम होणार नाही, बसायला चांगली जागा आहे आणि चांगली म्हणजे फारच चांगली जागा आहे. मला हे स्टँडवर मी मोबाईल लावल्यानंतर, म्हणजे ट्रायपॉडवर मोबाईल लावल्यानंतर मी कितीतरी वेळ या दगडावर बसण्याची मजा अनुभवतो आहे. अरे, इतकं छान वाटतंय, असं वेगवेगळ्या प्रकाराने इथे बसायला मिळतंय. फक्त प्रॉब्लेम एकच आहे इथे की हा माझ्या मागे जो तुम्हाला झेंडा दिसतोय ना, हा झेंडा आणि या पताका, म्हणजे हा छोटा पहिला मारुती आहे परमहंस नगरचा, तर त्याच्या जवळ ही जागा आहे. त्यामुळे आता तिथे मागे तुम्हाला कदाचित ऐकू येत असेल की मारुतीला येणारे लोक, इथे बसून गप्पा मारणारे लोक, दोन्ही बाजूनी वाटा आहेत खाली जायच्या, तर त्यामुळे खाली जाताना गप्पा मारणारे लोक, या सगळ्यांचा आवाज खूप आहे. आणि समोरच तिकडे, हे कोथरूडमध्ये आहे ना, त्यामुळे ऑब्व्हियसली समोरच तिकडे टेकडीच्या पायथ्याशी कन्स्ट्रक्शन सुरू झालेलं आहे, त्याचं ठोकण्याचे आवाज पण येत आहेत. पण असं सगळं जरी असलं ना तरी जागा खूप इंटरेस्टिंग आहे. इथे बसायला आणि व्हिडिओ करायला खूप मजा येते. पर्टिक्युलरली हे यूट्यूब शॉर्टमध्ये जे रिक्वायरमेंट असते ना की मुंडकं वर पाहिजे, म्हणजे मोबाईल कॅमेऱ्याच्या वरच्या हाफ पोर्शनमध्ये, टॉप हाफ, तर तसं मुंडकं पण वर येतं आहे. <laughs> सर्व अर्थाने ही जागा खूप चांगली आहे, ही मला फार आवडलेली आहे. आणि असं बसायला खडक, पाय ठेवायला खडक, स्टँड एकदम व्यवस्थित व्यवस्थित स्टँड उभा राहतो आहे. अरे, झकास जागा सापडलेली आहे. आणि हे लाईव्ह करायला पण जागा चांगली आहे बरं का. आणि चांगली म्हणजे माझ्या अंदाजाने ना बहुतेक हे 9:30 वाजेपर्यंत वगैरे इथून लाईव्ह करता येईल ते. आणि लाईव्हला काय कॅमेरा थोडा लांब ठेवून पण चालतो ना, त्यामुळे एकदम खास जागा आहे. ग्रेट.